नई जिंदगी येथील मतीन शेख याला दोन वर्षाकरता तडीपार करण्यात आलं आहे.
विविध प्रकारचे गंभीर गुन्हे करणाऱ्या नई जिंदगी येथील सराईत गुन्हेगारास दोन वर्षासाठी सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केले आहे. याबाबतचा आदेश पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिले आहेत. मतीन शरीफ शेख, वय त्रेचाळीस, राहणार सिद्धेश्वर नगर, भाग तीन, नई जिंदगी असे तडीपार केलेल्या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. मतीन शेख याच्या विरुद्ध सन दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जागेचे व वाहनांचे बनावट कागदपत्रे देऊन फसवणूक करणे, महिलांना दमदाटी करणे, खंडणी मागून पैसे उकळणे, पैसे न दिल्यास मारहाण करणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामुळे परिसरामधील नागरिक व्यवसायांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशतीचे वातावरण होते. त्याच्या वाढत्या गुन्हेगारी कारवायामुळे त्याच्याविरुद्ध तक्रार देण्यासाठी नागरिक धजावत नव्हते. त्यास तडीपार करण्याबाबतचा प्रस्ताव सदर बाजार पोलीस ठाण्याकडून तयार करून पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्याकडे पाठविला. त्यानंतर विजय कबाडे यांनी प्रस्तावाला मंजुरी देत दोन वर्षासाठी सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केली आहे.